News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
शहर पोलिसांनी सीईआयआर पोर्टलवर तांत्रिक विश्लेषणाद्वारे तपास करून सोलापुरातून गहाळ झालेले विविध कंपनीचे सुमारे सेहेचाळीस लाख वीस हजार रुपयेचे एकूण दोनशे एकतीस मोबाईल हँडसेट हस्तगत केले. या मोबाईल मालकांचा शोध घेऊन ते परत देण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. केंद्र शासनाच्या दूरसंचार विभागाद्वारे गहाळ झालेल्या व चोरीस गेलेल्या मोबाईल हँडसेटची माहिती मिळवण्यासंदर्भात सीईआयआर पोर्टल सुरू करण्यात आलं आहे. सदरील पोर्टल व तांत्रिक विश्लेषणाद्वारे सोलापूर शहरातून गहाळ झालेल्या मोबाईल हँडसेटची माहिती प्राप्त करून घेऊन त्यांचा शोध घेण्यासाठी शहर पोलिसांची विविध पथके पर जिल्ह्यात व पर राज्यात पाठवण्यात आली होती. सदरील तपास पथकातील पोलीस अंमलदार यांनी सीईआयआर पोर्टल व तांत्रिक विश्लेषणाद्वारे अतिशय कुशलतेनं तपास करून गहाळ झालेल्या विविध कंपनीचे सुमारे सेहेचाळीस लाख वीस हजार रुपयांचे एकूण दोनशे एकतीस मोबाईल हँडसेट हस्तगत केले आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, अश्विनी पाटील तसेच सात पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली मोहम्मद रफिक इनामदार, संतोष पापडे, एकनाथ उबाळे, शंकर भिसे, समाधान मारकड, संतोष वायदंडे, कल्लप्पा देकाणे, खाजप्पा आरेनवरू, दत्ता मोरे, सुधाकर माने, पंकज घाडगे, शैलेंद्र स्वामी, महेंद्र फुलारी, बाबुराव क्षीरसागर, अयाज बागलकोटे, प्रकाश गायकवाड, अर्जुन गायकवाड, सैफ अली मुजावर यांनी पार पाडली आहे. हे मोबाईल परत देण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. ज्या नागरिकांचे मोबाईल हरवलेत अथवा चोरी झालेत त्यांनी सीईआयआर पोर्टलवर जाऊन माहिती भरावी, असं आवाहन शहर पोलिसांनी केले आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.